दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा. मी गौरी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. पहिल्यांदा तर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा म्हणजे केवळ सण नाही, तर तो आहे सत्याचा असत्यावरील विजयाचा संदेश देणारा दिवस. प्राचीन काळात श्रीरामांनी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली आणि त्या दिवसापासून विजयादशमी ही परंपरा सुरू झाली. तसेच एक दुसरी अशी कथा आहे की देवी दुर्गेने महिषासुरासोबत नऊ दिवस युद्ध करून दहाव्या दिवशी विजय मिळवला. हा दिवस म्हणजे धैर्य, श्रद्धा आणि शक्तीचं प्रतीक आहे. आपल्या परंपरेनुसार या दिवशी आपट्याच्या पानांचा सोनं म्हणून आदानप्रदान केला जातो. यातून आपल्याला समृद्धी, ऐक्य आणि मैत्री जपण्याचा संदेश मिळतो. आजच्या या शुभ दिवशी मी मनापासून शुभेच्छा देते. तुमच्या जीवनात आनंद, आरोग्य, संपत्ती आणि समाधान यांचा सदैव वास राहो. सर्व संकटावर मात करून तुमचं आयुष्य नेहमीच प्रकाशमान हो. दसरा हा केवळ पूजा अर्चेचा सण नसून तो आहे प्रत्येकामध्ये लपलेल्या चांगुलपणाचा विजय करणारा दिवस. चला तर मग आता आपण सारे मिळून नवा उत्साह, नवी ऊर्जा आणि नव्या उमेदीने या विजयादशमीचं स्वागत करूया. पहिल्यांदा तर ज्या जागेवरती आपल्याला विजयादशमीची पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे लाल कलरचा आपल्याला ब्लाऊज पीस अंतरायचा आहे आणि त्याच्यावरती पाट ठेवून आपल्याला माता लक्ष्मी, सरस्वती आणि गणपतीचा फोटो ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर फक्त माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो ठेवू शकता. आता माता लक्ष्मीचा जो फोटो आहे त्या फोटोला आपल्याला फुलांचा हार अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर हळदी कुंकूही आपल्याला व्हायचं आहे. आता आपल्याला एका साईडला कलश मांडायचा आहे. कलश मांडण्याआधी अक्षदा कलशाच्या खाली ठेवायच्या आहेत. इथं मी मूठभर तांदूळ अशा पसरून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. आपल्याला हे स्वस्तिक हळदी कुंकवाने काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हा कलश आपल्याला अक्षदांवरती स्थापन करायचा आहे. आता ह्या कलशामध्ये आपल्याला अक्षदा, हळदी कुंकू, एक फूल आणि सुपारी टाकायची आहे आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर ह्या कलशावरती आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि मध्यभागी आपल्याला हळद लावायची आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर आता स्वस्तिक काढून झाल्यानंतर लगेच आपल्याला आंब्याची पानं घ्यायची आहेत. इथं मी पाच आंब्याची पानं घेतलेली आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पहिल्यांदा कलश स्थापन करून घ्यायचे आहे. कलशाची पूजा करायची आहे. कलश स्थापन केल्यानंतर आता ह्याची आपल्याला पूजा करून घेणार आहोत. तर पूजा करताना हळदी कुंकू आपल्याला नारळाला व्हायचं आहे. नंतर एक फूल व्हायचं आहे.
आता कलश स्थापन झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. त्यासाठी एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे. आता एक रुपयाच्या नाण्यावरती सुपारी ठेवायची आहे आणि ओम गण गणपतये नमः म्हणत आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि अक्षदा व्हायच्या आहेत. आता आपल्याला दिव्याची स्थापना करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर दिव्याचीही पूजा करून घ्यायची आहे. तर इथं समईला मी हळदी कुंकू व्हायला आहे, अक्षदा व्हायल्या आहेत आणि नंतर दिवा लावला आहे मी इथं. आता आपला कलश स्थापन झालेला आहे, आपण दिवा लावला आहे. आता आपण जी बाकीची ग्रंथ आपल्या घरी असतील किंवा वह्या पुस्तकं ह्याचीही पूजा दसऱ्याच्या दिवशी केली जाते. तुमचा बिझनेस असेल तर त्या दिवशी डायरी पूजली जाते. तर आता जे ग्रंथ आहेत त्याचीही मी पूजा करून घेत आहे. ग्रंथ ठेवल्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. आता दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजनही केलं जातं. तर घरामध्ये चाकू, पाने किंवा पक्कड, हातोडा जे काही सामान असेल त्याचीही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्याचबरोबर गाडीची, घरात सायकल असेल, दरवाजाची सर्व गोष्टींची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरी इलेक्ट्रिकल वस्तू असतील त्या त्याचीही पूजा ह्या दिवशी आपल्याला करून घ्यायची आहे. इथं मी माझ्या घरी जे पाने, हातोडा, चाकू जे होते त्याची पूजा करून घेतली आहे. आता ही सर्व पूजा केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची, गणपतीची आरती करून घ्यायची आहे. धूप लावायचा आहे. आता मी इथं धूप लावून घेते. धूप लावल्यानंतर धूपने ओवळून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपट्याची पानं शस्त्रांवरती, जे ग्रंथ आहेत त्यांवरती आणि माता लक्ष्मीवरती अर्पण करायचे आहेत. आपट्याची पाने वाहिल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर इथं मी फळ आणि मिठाई याचा नैवेद्य दाखवत आहे. त्याचबरोबर पाणी ठेवलं आहे देवासाठी. आता नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी आणि गणपतीची आरती करून घ्यायची आहे. घरामध्ये सुख, समृद्धी आणि धन भरभराट यावी यासाठी माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. तुझी अशीच कृपा आमच्या घरावरती राहू दे हे मनोमन आपल्याला माता लक्ष्मीला सांगायचं आहे. तर अशा प्रकारे विजयादशमीची आपल्याला पूजा करायची आहे.
अशा प्रकारे दसऱ्याची जर पूजा केली तर फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण खूप छान पद्धतीने ही पूजा होते. तर दसरा आपल्याला नेहमी एकच शिकवण देतो, सत्याचा आणि चांगुलपणाचा मार्ग नेहमीच शेवटी जिंकतो. आपल्या आयुष्यात कितीही अडचणी, अंधार किंवा संकट आलं तरी धैर्य, श्रद्धा आणि प्रामाणिकपणाने त्यावर आपण नक्कीच मात करू शकतो. आजच्या या शुभदिनी तुमच्या आयुष्यात आरोग्य, आनंद आणि समाधानाची संपत्ती भरभरून लाभो हीच देवीसमोर मी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या मनापासून शुभेच्छा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर करा आणि अशाच आणखी सुंदर व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या दिवसापासून आपल्या मनातील रावण जाळून टाकू आणि आतल्या रामाला जागा करून नवा विजय साजरा करू. विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.